नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबवणार नाही, बच्चूभाऊ कडू यांचा इशारा. जात, धर्म, राजकीय पक्ष सर्व बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एक झाले पाहिजे, तरच या राज्यातला बळीराजा जिवंत राहील, असे म्हणत प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसह अन्य सतरा मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. सध्या कडू यांची प्रकृती बिघाड झाला असून शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबवणार नाही, असा पवित्रा कडू यांनी घेतला आहे.
तुमची भेट घेतलेली आहे आणि तर लगेचच पवार साहेबांना कळालं नेमकं काय बोलणं झालं, पवार साहेबांनी काय म्हटलं?
पवार साहेबांनी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो. कराळे साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला आणि त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल, आमच्या सदिच्छा सोबत आहे असं त्यांनी सांगितलं. आणि कलेक्टरांनी बावनकुळे सोबत बोलणं करून घेतलं. पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले, तुम्ही उपोषण सोडवा, आम्ही बैठक लावू. मी त्यांना सांगितलं बावनकुळेंना, तर बैठकीवर काही उपोषण सुटणार नाही, निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही तर काही हटणार नाही.
सलग चार दिवस झाले तरी सरकारकडून कर्जमाफीसह अन्य मागण्या मान्य न झाल्याने राज्यभरामध्ये प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. टावरवर चढून शोले आंदोलन, आमचे कपडे घ्या पण कर्जमाफी द्या आंदोलन, चूल बंद आंदोलन केले जात आहे. सध्या राज्यभरातून बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. भारतीय किसान युनियनचे राकेश टिकैत यांनी उपोषणस्थळ मोझरी येथे भेट देत कडू यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. शरद पवार यांनीही फोनवरून आपले समर्थन दिले आहे. तसेच आमदार रोहित पवार, संभाजीराजे छत्रपती, रविकांत तुपकर, निलेश लंके, राजू शेट्टी आदींनी बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाचे नेतृत्व मनोज जरांगे पाटील, ओबीसी नेते लक्ष्मण हाके, पॅंथर सेनेचे दीपकभाई केदार, भोई समाज यांनी पाठिंबा दिला आहे.